गेल्या काही 7-8 वर्षापूर्वी चिकनगुनियाची साथ आली होती. बरेच पेशंट पाहिले की जे चिकनगुनियाने अगदी बेड रिटर्न झाले होते. बऱ्याच जणांचे सांधे जाम झाले होते, दुखत होते, झोपून होते. आणि जर बारकाईने पाहिलं किंवा चिकनगुनिया झाला, डेंग्यू झाला, तर हे 5000 वर्षापूर्वीचं शास्त्र आहे आणि हा आजार तर आत्ता आला तर त्यात ऑब्व्हियसली त्याचा उल्लेख नसणार असं बऱ्याच जणांना वाटायचं. बरेच पेशंट येऊन आम्हाला ओपीडीत विचारायचे की डॉक्टर यासाठी आपण काही करू शकतो का? तर जर याचा आयुर्वेद कसा विचार करतं, कारण आयुर्वेदाचे सिद्धांतानुसार शास्त्र आहे ते आणि त्याचा कसा उपयोग होतो हे सांगतो. तर आयुर्वेदामध्ये अगतंत्र नावाचे एक ब्रँच सांगितलेले आहेत. आयुर्वेदाच्या 8 वेगवेगळे ब्रँचेस आहेत ज्याला AstangaAyurveda असं म्हणतात, ज्यात काया चिकित्सा म्हणजे पूर्ण शरीराची चिकित्सा, बालरोग पेडियाट्रिक्स, शल्यतंत्र म्हणजे सर्जरी, शालाक्य म्हणजे ENT, स्त्रीरोग असे वेगवेगळे त्याच्या शाखा आहेत. त्यातला अगतंत्र ज्याला टॉक्सिकोलॉजी असं म्हणतात, तर त्यामध्ये याचं वर्णन मिळतं या आजाराचं. अर्थात चिकनगुनिया या नावाने वर्णन मिळत नाही, पण जर आपण तो आजार कसा होतो पाहिलं तर एक 6 पायाचा कीटक म्हणजे डास चावल्यामुळे तो चिकनगुनिया हा आजार होतो. तर 6 पायाच्या कीटक चावलेल्याच्या म्हणजे त्यानुसार होणाऱ्या परिणामामध्ये ताप, सांधेदुखी ही लक्षणं आली आहेत. आणि त्याचं औषध जेव्हा आपण त्या रोग्यांना दिलं, चंपकागद नावाचं एक औषध आहे, त्याबरोबर प्रवाळ भस्म, सुवर्ण माक्षिक भस्म, अंगमर्द प्रशमन गणाचा काढा, त्रिभुवन कीर्तिरस, जेव्हा ही अशी औषधं वापरली तेव्हा ते रुग्ण अतिशय झपाट्याने बरे व्हायला लागले. ॲलोपॅथी अँटीबायोटिक पेक्षा ते लवकर रुग्ण बरे व्हायला लागले.